आणि आता शेतकऱ्यांच्या संदर्भातली एक महत्त्वाची मोठी बातमी. पिक विमा कंपन्यांना औरंगाबाद खंडपीठानं दणका दिलाय. नुकसानानंतरही विम्याचा लाभ का दिला नाही, खुलासा करण्याचे आदेश कोर्टाने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवतोय हो हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पीक विम्यासंदर्भात आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की यावर्षीही महाराष्ट्रात मे महिन्यापासून सप्टेंबर महिन्यात भयंकर अतिवृष्टी झालेली आहे आणि आज औरंगाबाद खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे मित्रांनो पीक विम्यासंदर्भात. गोष्ट आहे मित्रांनो दोन हजार वीसची बीड जिल्ह्यासंदर्भातली बातमी होती ती. आणि बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो जवळजवळ सतरा लाख शेतकऱ्यांनी सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा प्रीमियम भरून पीक विमा काढला होता दोन हजार वीस साली. त्यानंतर वीस हजार शेतकऱ्यांना तेरा कोटी चोपन्न लाख रुपये इतका विमा पीक कंपन्यांनी दिला. यामध्ये सतरा लाख शेतकऱ्यांनी विमा काढला होता आणि तेरा हजार वीस हजार शेतकऱ्यांना विमा देण्यात आला. सो आज दिनांक म्हणजे दसरा आहे आज, आज दोन सप ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद खंडपीठाने मित्रांनो यावर निर्णय दिलेला आहे आणि पीक विमा कंपनीला स्पष्ट आदेश दिलेत की पीक विमा तुम्ही काहून नाही दिला, म्हणजे पीक विमा कंपनीला दणका दिलेला म्हणता येईल आपल्याला. मित्रांनो, हीच बातमी आणखी शेतकरी संघटना आणि जे किसान सभा यांनी दोन हजार पंचवीसच्या पीक विमा संदर्भात एक याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेमध्ये मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये जे चार ट्रिगर काढून टाकलेले इथं, हे ट्रिगर कशामुळे काढले, कारण की यावर्षी इतकं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना पीक विम्याचं अजून काहीही नाही आहे, म्हणजे अजून कॅल्क्युलेशन्स वगैरे सुरूसुद्धा झालेले नाहीत. सो पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना पटकन विमा का देण्यात नाही आला, असे अशी प्रकारची एक याचिका मित्रांनो औरंगाबाद खंडपीठातच दोन हजार पंचवीसच्या खरीप पीक विम्यासाठी करण्यात आलेली आहे आणि त्याचा पण निर्णय दिलेला आहे कोर्टानं. सो मित्रांनो, कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेत की शेतकऱ्यांना पीक विमा संरक्षण हे पीक विमा लवकर भेटण्यासाठी आहे, म्हणजे ल शेतकऱ्यांना लवकर लवकरात लवकर पीक विमा भेटला पाहिजे. पीक विमा कंपन्या डिले करता येतं आणि सरकारसुद्धा कुठेतरी त्यांना म्हणजे स सामावून घेतल्यासारखं किंवा त्यांच्यावर दुर्लक्ष केल्यासारखं अशी भूमिका घेते. सो त्यामुळेच कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो यावर्षी पीक विमा एकतर मे महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत अतोनात पाऊस पडलेला आहे, न भूतो न भविष्यती एवढं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा नाही आहे. यामुळे शेतकरी ऑलरेडी खूप त्रस्त आहे. एक तर अतिवृष्टी नुकसान भरपाईवर काही सरकार निर्णय घेत नाही आहे. येत्या मंगळवारी ते याची एक कॅबिनेट आहे मित्रांनो आणि या कॅबिनेटमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. जवळजवळ साडेतीन चार हजार कोटी रुपये सरकार अजून देऊ शकतं शेतकऱ्यांना. आणि पीक विमा संदर्भात कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेत की शेतकऱ्यांच्या पीक विम्याबद्दल सरकारने कंपन्यांना नोटीस द्यावी आणि शेतकऱ्यांचा पीक विमा हा लवकरात लवकर शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट मित्रांनो की दोन हजार वीसचं जे प्रकरण मी तुम्हाला सांगितलं, ज्याचा निकाल आज दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद खंडपीठाने दिला आहे. यामध्ये कोर्टाने पीक विमा भरपाईची जी रक्कम आहे ती व्याजासकट परत करावी अशी सूचना स्पष्ट विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. सो आणि हेच प्रकरण दोन हजार पंचवीस खरीप पीक विम्याचं औरंगाबाद खंडपीठात गेलेलं आहे आणि याच प्रकारे निर्णय हे न्यायालयाने दोन हजार पंचवीसच्या खरीप पीक पीक विम्याबद्दल दिलेला आहे. सो मित्रांनो, यंदा पीक विमा हा भेटणारच आहे आणि वैयक्तिक मी म्हणजे कृषी पदवीधारक आहे आणि कृषी विद्यापीठात शिकलेलो आहे. वैयक्तिक माझी पण अशी माहिती मित्रांनो की यावर्षी पीक विमा हा भेटणार आहे. जर आपलं शंभर टक्के नुकसान झालं तर आपल्याला खूप चांगला विमा भेटू शकतो. आता पर्सेंटेज पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी कसं लावतात यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत मित्रांनो. सो तुम्ही एवढे प्रयत्न नक्की करा की आपण जे प्रतिनिधी येणार आहेत पीक विमा कंपनीचे त्यांना आपण व्यवस्थित पंचनामा करायला लावूत आपला आणि यावर्षी आपल्याला चांगला पीक विमा भेटेल. यामध्ये कोर्टाने खूप चांगली भूमिका घेतलेली मित्रांनो. उद्धव ठाकरे खूप जास्त प्रयत्न करतायत कर्जमाफीसाठी आणि सरकारकडे हे धोरण लावून धरलेलं आहे. सो तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.